भिवंडी विधानसभा म्हणजे भिवंडी पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये आजच्या घडीचा जर विचार केला तर चौरंगी लढत होण्याची दाट शक्यता दिसून येते. चारही उमेदवार मातब्बर असे आहेत. त्यामध्ये महाविकास आघाडीचे म्हणजे काँग्रेसचे दयानंद चोरघे, त्याचबरोबर महायुतीचे म्हणजे भाजपचे महेश चौगुले हे दोन उमेदवार आहेत. त्याचबरोबर समाजवादी पार्टीनं सुद्धा महाविकास आघाडीशी फारकत घेऊन म्हणजे या विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर त्यांनीसुद्धा स्वतंत्रपणे रियाज आझमी हे समाजवादी पार्टीचे उमेदवार आहेत. आणि तिसरे म्हणजे काँग्रेसमधून बंडखोरी केलेले विलास आर पाटील हे चार उमेदवार अगदी स्पर्धेमध्ये आहेत. वारिस पठाणसुद्धा या ठिकाणी स्पर्धेमध्ये आहेत, मात्र या चौघांच्या तुलनेमध्ये ते 5 नंबरला जातील अशा पद्धतीचं चित्र आहे ते, कारण वारिस पठाण हे मुंबईमधून आलेले आहेत आणि सगळेच मुंबईवरून आलेले इथं काही आमदार होणार नाहीत, कारण या ठिकाणी निवडून आलेले पूर्वचे रईस शेख यांनासुद्धा तितक्याच मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होत असताना पुन्हा एकदा आणखीन एक उमेदवार आपण आयात केलेला उमेदवार द्यायचा या मनस्थितीमध्ये सध्या भिवंडीची जनता दिसत नाही. त्याच्यामुळे या जे जे काही प्रमुख चार दावेदार आहेत त्याच्यामध्ये दयानंद चोरघे, महेश चौगुले, त्याचबरोबर विलास आर पाटील आणि रियाज आझमी यांच्यामध्ये लढत होणार आहे. अर्थात महाविकास आघाडीचं या ठिकाणी आपण जर बघितलं तर पारडं सध्या तरी जड झाल्याचं दिसतंय. अनेक मान्यवर जे देशामध्ये प्रमुख आहेत त्या अनेकांनी या ठिकाणी प्रचारासाठी दयानंद चोरघे यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी आलेले आहेत. मोहम्मद अझरुद्दीन असतील जे भारतीय क्रिकेट संघाचे कॅप्टन होते, तेलंगणा प्रदेश काँग्रेसचे ते कार्याध्यक्ष आहेत, खासदार होऊन गेलेले आहेत. ते या ठिकाणी बाईक रॅलीसह दयानंद चोरघे यांच्या प्रचाराला आले. रेवंत रेड्डी तेलंगणाचे मुख्यमंत्री ते प्रचाराला आले. त्याचबरोबर कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांनीसुद्धा त्यांचा प्रचार केला. याबरोबर अनेक जे काही प्रमुख पदाधिकारी आहेत, अगदी जे माजी मंत्री आहेत विविध राज्यांमध्ये ज्यांनी काँग्रेस पक्षाचं काम केलेलं आहे, त्यांनीसुद्धा दयानंद चोरघे यांच्या प्रचारासाठी येऊन या ठिकाणी दयानंद चोरघे यांना विजयी करण्याचे आवाहन केलेले आहे. त्यांचा विजय का आवश्यक आहे हे सांगितलेलं आहे. एकंदरीत भिवंडीतली ती जनता आहे ती खरं म्हणजे भिवंडीचा जो विकास आहे तो गेल्या अनेक वर्षापासून खुंटलेला आहे. भिवंडीमध्ये गल्लीबोलामध्ये फिरणंसुद्धा मुश्किल आहे अशा पद्धतीची अवस्था आहे. 10 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे महेश चौगुले हे आमदार असले आणि ते कितीही दावा करत असले तरी भिवंडीची अवस्था अत्यंत भकास आणि बकाल अशा पद्धतीची आहे आणि हे सगळं बदलायचं असेल, त्याचबरोबर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तोरण मुद्दा. तोरण मुद्द्यावरच या ठिकाणी भिवंडी पूर्व असेल किंवा भिवंडी पश्चिम असेल याचं राजकारण फिरतं. अनेक वेळा आश्वासनं दिली परंतु टोरंट मात्र काही हटली गेली नाही. यावेळी दयानंद चोरघे यांनी हाच मुद्दा हाताशी घेऊन आणि मी जर आमदार झालो तर कोणत्याही परिस्थितीमध्ये एकतर टोरंट पॉवर सुधारेल तरी, नाही तर त्यांना हटवण्यात तरी येईल, अशा पद्धतीचं लोकांना आश्वासन दिलेलं आहे. आणि खरोखर टोरंट पॉवरच्या जाचाला इथली जनता कंटाळली आहे आणि हा मुद्दा हायलाईट करून आणि दयानंद चोरघे यांनी सुद्धा त्या मुद्द्याला फोकस करतानाच जे काही दयानंद चोरघेंच्या प्रचारासाठी देशभरातून जे काही प्रमुख नेते वक्ते येत आहेत त्यांनी सुद्धा हाच मुद्दा पुढे केलेला आहे. आणि जर भिवंडीची आत्ताची परिस्थिती बदलायची असेल तर परिवर्तन अटळ आहे आणि परिवर्तन करायचं असेल तर देशामध्ये राज्यामध्ये ज्यांचं सरकार येणार आहे ते महाविकास आघाडीलाच निवडून आणणं अत्यंत गरजेचं आहे. आणि याच दृष्टिकोनातून भिवंडीचा जर विचार केला तर भिवंडी पूर्व आणि पश्चिम यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम समाज आहे आणि हा मुस्लिम समाज काँग्रेसचा समर्थक असल्यामुळे यावेळीसुद्धा जशा पद्धतीनं 6 महिन्यापूर्वी लोकसभा निवडणूक झाली, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बाळ्यामामांचा विजय हा केवळ भिवंडी आणि पूर्व पश्चिम इथं एकतर्फी मतदान झालं, त्याच्यामुळे त्यांचा विजय सहज सोपा झाला. तशाच पद्धतीची परिस्थिती यावेळीसुद्धा होईल आणि भिवंडीच्या विकासासाठी आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचं जे काही जातीपातीचं राजकारण आहे, धर्माचं राजकारण आहे, हे धर्माचं राजकारण थांबून शांतीचं सलोख्याची भिवंडी निर्माण व्हावी म्हणून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून देण्याची गरज आहे. हे वारंवार सांगून देण्यामध्ये किंवा सांगण्यामध्ये या ठिकाणी दयानंद चोरघे यांचा प्रचार करण्यासाठी आलेले जे काही वक्ते आहेत ते यशस्वी झाल्याचं दिसतंय, त्याच्यामुळे त्यांना ती संधी आहे. विलास आर पाटील हे स्वतः उपमहापौर राहिलेले आहेत, महापौर राहिलेले आहेत, त्यांच्या पत्नी महापौर राहिलेले आहेत, ते सुद्धा एक किंग मेकरच्या भूमिकेमध्ये भिवंडीमध्ये नेहमी असतात, त्याच्यामुळे ते सुद्धा करिश्मा करतील अशा पद्धतीची चर्चा काही ठिकाणी सुरू आहे, त्याच्यामुळे ते सुद्धा स्पर्धेत आहेत. रियाज आझमी यांचा पूर्वला त्यांच्या पक्षाचा आमदार आहे आणि त्याच्यामुळे त्याचा फायदा कदाचित आपल्याला या दृष्टिकोनातून भिवंडी पश्चिममध्ये घेता येईल म्हणून त्यांनी उमेदवारी केलेली आहे. मात्र भिवंडीच्या जनतेने महाविकास आघाडीचे दयानंद चोरघे यांच्या पाठीशी राहणं पसंत केलं आहे. सुरुवातीला काँग्रेस पार्टीमध्ये सुद्धा अंतर्गत मतभेद होते, मात्र ते सगळे झाडून झटकून कामाला लागल्याचं दिसतंय. त्याच्यामुळे दयानंद चोरघे यांना ही संधी जरी असली तरी या मतदारसंघामध्ये मात्र चौरंगी लढत अटळ आहे.